म्हणजे ॲक्च्युली काय झालं, आता नवरी मिळे हिटलरलाच शूटिंग ठाण्यामध्ये होतं.
हं.
तर ह्याचा मला फोन आला की दादा मी शूटिंग बघायला येऊ का?
हं.
हा असाच आला होता. आणि किंवा हा काही प्रकार नसल्यामुळे मला करायचं असायचं पण मला करता यायचं नाही. मग मी शाळांचं कॅन्टीन आई आणि बाबा यांनी चालू केलेल्या त्या बिझनेसच्या अंडर चालत होतं. बऱ्याचशा लोकांचा ना गैरसमज झाले की prasad लिमयेनी ठाण्यामध्ये रेस्टॉरंट सुरू केलं. आपण आपला आणखीन एक ब्रँड तिथे सुरू करतोय सिम्पली मराठी नावाने.
हं.
तो फक्त आणि फक्त
नमस्कार, मी निकिता, cinesrushtiiमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा आपल्याला अनेक कलाकारांना पडद्यावर त्यांची कला सादर करताना दिसतात, मात्र पडद्यामागचं त्यांचं कौशल्य ना हे फार कमी लोकांना माहिती असतं. आणि बऱ्याचदा अ, बोलतात ना, मनाकडे पोहोचण्याचा मार्ग तो म्हणजे पोटाकडून जात असतो. आणि अ, जेवण बनवणं ही कला खरं तर खूप सोपी वाटते लोकांना, पण ती तेवढी नाही आहे. अनेक कलाकार आपल्या मराठी सिनेसृष्टीत असे आहेत जे खूप उत्तम जेवण बनवतात आणि त्यातीलच एक कलाकार आहेत, त्यांनी या जेवणाच्या मार्फत स्वतःचा काहीतरी नवीन व्यवसाय सुरू केला आहे. अ, तर आज आपण जाणून घेणार आहोत. खूप खूप स्वागत आहे prasad limaye तुमचं. कसे आहात तुम्ही?
मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
मी सुद्धा छान. अ, कुकिंगची एक वेगळी आगळी वेगळी कला आहे आणि ती कला त्याच्यावर तुम्ही रूपांतर व्यवसायामध्ये केलं आहे, काय सांगाल?
नमस्कार. ॲक्च्युली ही जी कला आहे <clears throat> ही मला माझ्या आईकडनं मिळाली. आई आणि माझी ताई. आमचा लहानपणी म्हणजे मी लहान असताना आमचा केटरिंगचा आईचा बिझनेस होता. आमच्या शाळेत आणि त्याबरोबरीने अजून सहा सात शाळांचं कॅन्टीन आई आणि बाबा यांनी चालू केलेल्या त्या बिझनेसच्या अंडर चालत होतं. त्याच्यामुळे लहानपणापासून घरामध्ये सतत ऑर्डर्स, केटरिंगच्या ऑर्डर्स, सतत आई काही ना काहीतरी स्वयंपाक करते, नवीन नवीन काहीतरी डिशेस करते, हे पहिल्यापासून मी बघत आलेलो आहे. आणि आमच्याकडे म्हणजे वेळेचं काही बंधन नव्हतं तेव्हा. म्हणजे मी पहाटे तीन साडेतीन वाजता सुद्धा आईला थालीपीठं करताना बघितलेलं आहे. त्यामुळे मला तेव्हापासून तो त्याच्यामध्ये इंटरेस्ट आला आणि मग मी हळूहळू हळू करून ते शिकत गेलो आईकडून.
साधारण मुंबईत आल्यावर प्रवास कसा कसा होता? कारण कसं असतं, मुंबईत आल्यावर सगळ्यात महत्त्वाचं असतं खाण्याची सोय. ती फार एक अ, वेगळीच अ, कसरत असते. सो ते कसं होतं?
सगळ्यात पहिल्यांदा मी मुंबईत जेव्हा दादरमध्ये आलो राहायला तेव्हा तर मी काय म्हणूया त्याला कॉट बेसिसवर होतो. नंतर रेंटिंग हाऊस घेतलं. पण पहिल्यांदा तर मी बाहेरच नॉर्मल जेवण करायचो. पण जेव्हा मी ठाण्यामध्ये प्रॉपर शिफ्ट झालो, जेव्हा स्वतःचं घर आपण म्हणतो, त्यानंतर मी एक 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 पदार्थ करायला शिकलो. कारण ह्याच्या आधी मला काही ऑप्शनच नव्हता, म्हणजे हेच नव्हतं घरामध्ये काही <laughs> बनवायला.
हं, हं.
शेगडी किंवा हा काही प्रकार नसल्यामुळे मला करायचं असायचं पण मला करता यायचं नाही. मग मी बरेचदा पुण्याला गेलो की ताईच्या घरी मग बरेचदा जेवण बनवायचं, कारण मला ना जेवण बनवून लोकांना जेवायला वाढायची खूप आवड आहे आणि मला ते खूप आवडतं. त्याच्यामुळे मी अधनंमधनं करायचो, पण त्याच्यानंतर जेव्हा शिफ्ट झालो इकडे, मग त्यानंतर मी स्वयंपाक सुरू केला.
गेले चौदा पंधरा वर्ष आपण कला क्षेत्रात खूप मोठं आपलं योगदान आहे आणि त्याच्यानंतर आता आपण अन्नपूर्णा नावाचा एक वेगळाच व्यवसाय सुरू केला आहे. सो याच्याबद्दल काय सांगाल?
अन्नपूर्णा चालू करण्याच्या मागे ॲक्च्युली मी एकटा नाही आहे, माझ्याबरोबर माझा पार्टनर पण आहे, सतीश.
खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं पण.
नमस्कार.
सो काय सांगाल अन्नपूर्णाबद्दल?
अ, दादा आणि मी खूप आमची जुनी ओळख आहे. म्हणजे मी त्यांचा खूप मोठा फॅन आहे. <laughs> त्यांच्या म्हणजे पहिल्यापासून सिरियल शूट सेटवर वगैरे मी जायचो. तर अ, एक दादा जेव्हा दादाचं शूट जेव्हा ठाण्यामध्ये आलं तेव्हा मग आमच्या भेटीगाठी खूप वाढल्या. तर मग मी एकदा सेटवर बघितलं की म्हणजे जेवण हा प्रकार आहे, मला माहीत नव्हता. तर मी एकदा दादाला बोललो, "अहो दादा, आपण आपला कॅटरिंग तर आहेच, तर आपण क्लाउड किचनसारखं काय चालू करू शकतो का आपण?"
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मग आमच्या मीटिंग वगैरे झाल्या. एक अं, माझं नाही नाही माझं एज्युकेशन hotel मॅनेजमेंट झालं.
तुम्ही काय करायचं एक्झॅक्टली तेव्हा सेटवर?
मी सेंट रेजिसमध्ये जॉबला होतो.
हम्म. हम्म, हम्म.
लॉकडाऊनमध्ये मी आम्ही म्हणजे चालू केलं.
हम्म, हम्म. तुम्ही सेटवर भेटायला जायचं दादाला, कोणत्या निमित्ताने भेटायला जायचं?
असंच सहज, आमची मैत्री खूप जुनी आहे.
अच्छा, आणि मग भेटीगाठी वाढल्या तेव्हा तुमच्या?
तर हां, भेटीगाठी वाढल्या. मग दादा ठाण्यात असल्यामुळे मला रोज भेटायचं.
हम्म. हम्म, हम्म.
मग आमचं एकाच महिना मीटिंगमध्येच गेला की काय नाव ठेवायचं, काय कसं काय करायचं ते आम्ही ठरवलं. म्हणून हा असं अन्नपूर्णा हे नाव आम्ही सजेस्ट केलं, म्हणजे दादाने सजेस्ट केलं.
म्हणजे ॲक्च्युली काय झालं, आता नवरी मिळे हिटलरलाच शूटिंग ठाण्यामध्ये होतं, तर ह्याचा मला फोन आला की दादा मी शूटिंग बघायला येऊ का?
हम्म. हम्म.
हा असाच आला होता. आणि ह्याचं केटरिंगचं आधीपासून चालू असल्यामुळे मला वाटतं दोन का तीन दिवस आधी इथनं जेवण गेलं होतं ना त्याच
हां, गेलं होतं.
हां.
सेटवरती.
मार्चला गेलेलं.
हां, तर त्याला त्या सेटवरती यांनी जेवण दिलेलं तेव्हा म्हणजे माझं आणि त्याचं एवढं काही, माझं तेव्हा हेच नव्हता, रोल आलेलाच नव्हता.
हम्म. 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 हम्म.
तर हा मला म्हटलं मी दिलंय जेवण, तर आपण बघायचं का? तर मी विचारलं प्रोडक्शनला, असं असं आहे, करू का? तर लकीली मला ती संधी मिळाली आणि मग ते आम्ही चालू केलं.
हम्म.
आणि त्यावेळेस काय झालं, ह्याच्या डोक्यामध्ये ज्या गोष्टी होत्या आणि माझ्या डोक्यामध्ये ज्या गोष्टी होत्या त्या कुठेतरी जुळल्या आणि मलाही काहीतरी चांगलं चालू करायचंच होतं आणि काय म्हणूया तो योग जुळून
सेम होत्या. हम्म.
योग जुळून आला.
आला आणि मग आम्ही ते अन्नपूर्णा नावाने cloud kitchen चालू केलं
क्या बात आहे. सध्या आपण कुठे लोकेटेड आहोत आणि काय रिस्पॉन्स आहे?
तर सध्या आपण खोपटमध्ये लोकेटेड आहोत. हां,
ठाण्यामध्ये खोपट.
ठाण्यामध्ये.
ठाण्यामध्ये खोपटमध्ये हंसनगर एरिया आहे. तर आपल्या पाचपखाडी ओव्हरऑल हिरानंदानी, कोलशेत वगैरे सगळीकडे डिलिव्हरीज जातात.
हम्म. हम्म.
तर आपण north Indian, south Indian, veg thali हे सगळं चायनीज वगैरे आपण देतो, सर्व करतो आपण.
आणि ऑर्डरची काय रेंज, म्हणजे साधारण असतात लोकांच्या ऑर्डर्स कशा, प्रोत्साहन म्हणजे प्रतिसाद कसा, लोक येतात ऑर्डर देतात वगैरे?
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे म्हणजे अन्नपूर्णाला, आणि लोकांना ती सर्व्हिस खूप आवडायला लागले, टेस्ट आवडायला लागले, quantity, quality and rate wise.
हम्म.
बात है. आणि आता नवीन काय सुरू करतोय आपण?
आणि आता म्हणजे खरंच आम्हाला इथला रिस्पॉन्स खरंच चांगला आला आणि बऱ्याचशा लोकांचा ना अ, गैरसमज झाले की prasad लिमयेनी ठाण्यामध्ये रेस्टॉरंट सुरू केलं.
हां.
अ, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना असं वाटतंय की prasad लिमयेने ठाण्यामध्ये रेस्टॉरंट चालू केलं.
हं.
तर रेस्टॉरंट नक्कीच चालू करणार आहोत, अजून त्याला वेळ आहे.
हां.
पण हे आत्ता cloud kitchen चालू केलं आहे आणि हा जो अ, पुढचा जो काय म्हणूया आपण, लोकं आल्यानंतर एक वेटिंगसाठी बसण्यासाठी एक दहा मिनिटाचा जो एरिया आहे, त्या एरियापुरतं आम्ही हे केलेलं आहे.
एरिया.
पण बरीचशी लोकं इथे येतात, जेवतात, खातात, त्यांना आवडतं आणि इथला आम्हाला रिस्पॉन्स चांगला आला.
हं.
फक्त कसं व्हायचं, झोमॅटो आणि स्विगी जरी असलं तरीसुद्धा एका पॉईंट नंतर लिमिटेशन्स असतात त्याला पण.
हं. हं, हं.
तर मुलुंड म्हणा, भांडूप म्हणा, त्या साईडला बऱ्याचशा आम्हाला म्हणजे ओळखीच्या लोकांनी सांगितलं की दादा आम्हाला इकडे महाराष्ट्रीयन जेवण हवं आहे, तर तुम्ही काही करू शकता का?
हं. हं, हं.
हे मला वाटतं एक दोन महिन्यापूर्वी आपल्याला सांगितलं होतं.
हं.
तर आता आपण आपला आणखीन एक ब्रँड तिथे सुरू करतोय, सिम्पली मराठी नावाने.
हं.
तो फक्त आणि फक्त थाळीसाठी आहे, महाराष्ट्रीयन थाळीसाठी.
हं.
आणि आपले जे मोदक म्हणा, कोथिंबीर वडी, अळूवडी, ह्या ज्या सगळ्या अस्सल पदार्थ आहेत यांच्यासाठी तो ब्रँड आपण चालू करतोय.
अस्सल पदार्थ. हां. क्या बात है!
आणि त्याचं आत्ता काम चालू आहे. म्हणजे ट्रायल बेसिसवरती आत्ता दोन तीन दिवस झाले चालू पण झालेलं आहे.
हो.
क्या बात है!
तर ते लवकरच ऑफिशियल अनाउन्समेंट होईल त्याची पण.
ऑफिशियल अनाउन्समेंट होईल आपल्याकडे. क्या बात है! आणि लोकांना संपर्क करायचा असेल तर कसं करायचं आपल्याला?
तर आपल्याकडं कॉन्टॅक्ट नंबर आहे आपल्या रेस्टॉरंटचा, double nine eight seven two three four one one four हा आपला रेस्टॉरंटचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हं. अच्छा.
तर minimum forty five minutes to one hour before तुम्ही ऑर्डर दिली तर वन आवरमध्ये तुम्हाला डिलिव्हरी घरपोच भेटेल.
हं. सध्या तरी आपण सेंट्रल लाईनला आहोत, म्हणजे हां, सिम्पली मराठी सुद्धा आपल्याला पवई किंवा भांडूप या एरियापुरतं मध्ये आहे.
हां, एरियामध्ये डिलिव्हरी होईल. मुलुंड, पवई सगळीकडे.
ओके. आणि म्हणजे लोकं येतात, वॉक इन ऑर्डर असतात की फक्त आपण क्लाउड किचनच देतो?
दोन्ही दोन्ही
दोन्ही पण असतात.
दोन्ही असतात, दोन्ही असतात.
दोन्ही दोन्ही.
ओके, क्या बात.
आता आणि आम्ही हे मागच्या गणपतीत चालू केलं.
हं.
मागच्या गणपतीच्या नंतर आम्हाला आता ह्या गणपतीत आत्तापासूनच मोदकाच्या ऑर्डर यायला लागलेल्या आहेत.
हं, साधारण किती यावर्षी आल्यात ऑर्डर?
अं, पहिली आत्ताची साडेआठशेची ना, साडेआठशे मोदकांची
साडेआठशेची आहे आणि
क्या बात है!
होती.
नंतर
म्हणजे हे कॉर्पोरेट कडून की घ- घराकडून कॉल?
कॉर्पोरेट घर सगळं मिक्स आहे.
दोन्ही आहे, मिक्स आहे.
सगळं. क्या बात है!
तर साडेआठशे आणि चारशे तीस अशा दोन ऑर्डर आहेत आपल्याकडे अजून आलेत.
आत्ता परवाच आला, परवाच.
हां,
म्हणजे बाराशे तेराशे मोदक ऑलरेडी फिक्स झाले आहेत.
ऑलरेडी फिक्स झालेले आहेत.
फिक्स फिक्स <laughs>
तुम्हाला सुद्धा मोदकाची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे खरंच आम्हाला ऐकूनच भारी वाटलं की वर्षभरातच एवढा सुंदर रिस्पॉन्स मिळतो लोकांचा, म्हणजे काहीतरी असेल.
नक्की. हा म्हणजे म्हणजे टचवूड देवाच्या कृपेने खरंच चांगला रिस्पॉन्स मिळाला.
हां. क्या बात है!
आणि आमच्या डोक्यामध्ये पुढच्या काही गोष्टी आहेत, पण स्टेप बाय स्टेप गेलेलं कधीही चांगलं. एकदम हा उगाच घाई करण्यात अर्थ नाही.
टप्प्याटप्प्याने म्हणता. हां. खरं खरं नक्कीच. कारण बऱ्याचदा असं असतं की लोकं कुठेही जेवण जातात ना, तर घरची चव शोधतात.
एक्झॅक्टली.
सो हे आपल्याकडे काय कसं आपण ते मेंटेन केलंय?
मगाशी मी मगाशी मी जे म्हणत होतो ना की अ, खूप लोक घर सोडून राहतात. मुंबई म्हणल्यावर तर मुंबई कामासाठीच आहे पहिली गोष्ट.
हां. नक्कीच. नक्कीच.
इथे म्हणजे मी हे तुम्हाला हंड्रेड अँड टेन पर्सेंट लिहून देऊ शकतो की इथे जेवल्यानंतर तुम्हाला घरी जेवल्यासारखंच वाटेल, तोच फील येईल.
फील
कारण की आम्ही मुळातच ते जेव्हा आम्ही हे अन्नपूर्णा चालू करायचं ठरवलं, मुळातच आम्ही हे ठरवलं होतं की घरी जेवल्यासारखं वाटलं पाहिजे. म्हणजे उगाचच घरची चव आहे असं लिहायचं आणि द्यायचं नाही, मग त्याला काही मजा नाही.
हं, बरं. नाही. नक्कीच.
त्याच्यामुळे तुम्ही खरंच इथे या, एकदा जेवून आमची टेस्ट बघा आणि आम्हाला सांगा तुम्हाला कसं वाटलं.
हं. क्या बात है! खूप खूप thank you so much दोघांना सुद्धा.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you.